सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव आहे तिमराज मैदे, राहणार मुक्काम सोलापूर. आम्ही मागील 1.5 महिन्यापासून इथं वारीला येतोय. पाच वारी झालेल्या आहेत. पहिल्या वारीला आले तेव्हा कणभर घास पण नाही जायचा, पाणी पण नाही जायचं. तर जेव्हा इथं आलं पहिल्या वारीला, महाराजांनी सांगितले दर्शन घ्या, काही प्रसाद दिले, प्रसाद घेतले. त्या प्रसाद घेतल्यापासून त्या वारीच्या आठवड्यात, पहिल्या आठवड्यात एक दोन घास हाताने खाऊ शकलो. म्हणजे आधी कण नाही जायचा, तर कण चालू झालाय पहिल्या वारीत. आणि दुसऱ्या वारीत जेव्हा आम्ही पुन्हा आलो इथे, तेव्हा म्हटले की तुम्ही या आठवड्यापासून तुम्ही थोडं थोडं खायला चालू करणार. तर तेव्हा कसं म्हणता तुम्ही, ज्यूस म्हणता, उसाचा रस म्हणा किंवा ॲपलचं आपलं सफरचंदाचा ज्यूस म्हणा, ते ज्यूस प्यायचो. आणि त्याच्यानंतर थोडं थोडं गंजी प्यायला लागलो. खळ म्हणतात ना, घरात खळ बनवतो आपण अन्नाचं, ते खळ पिलं. आणि मग तिसऱ्या वारीत थोडं अन्नाचं आणि किंवा भाकरीचा, चपातीचा तुकडा खायला चालू झाला. आणि आज पाचवा वार आहे, म्हणजे पाच वारी झाले माझी. पाच वारीनंतर आता महाराजांनी सांगितले की अमावस्येला पंगत ठेवा. पंगत दिली आम्ही आज आणि ठरवलं की पंगत द्यायचं आणि पंगत आज इथं मांडतोय आम्ही. आणि हे सगळं होतंय, हे सगळं महिमा आहे, बाळूमामाची कृपा आहे. बाळूमामाचं चांग भलं, एवढंच माझं म्हणणं आहे. बाळूमामाचं.
बोला, बोला.
बोला, बोला, बाळूमामाच्या नावानं. बोला, बोला, बाळूमामाच्या नावानं. अजून कोणाला जे देवाच्या वारीचे आहेत, सगळ्या भक्तांची एक बार.
सातवा महिना लागला, डॉक्टरनं म्हटले की पाणी संपलं, सिजर करा म्हणून. मी इथं ऐन ह्याच्या दिवशी घेऊन आले. दिवसाला एक पाईंट पाणी वाढलं, 10 दिवसात 10 पाईंट पाणी वाढलं. ते खूप चांगले झाले. 9व्या महिन्यात डिलिव्हरी झाली. इथं आमची वारी चालू झाली.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
गाव तुमचं सांगते. मुलीचं. माझं तांबट सांगवी, गाव तांबट सांगवी आमचं.
नाव?
नाव प्रतीक.
नाव सांगा तुमचं.
दोन्ही घ्या, दोन्ही माईक जवळ घ्या.
बोला.
मी यादव गणपती स्थानक देवईच्या वाडीहून आलोय आणि मी आज कमीत कमी 4 महिन्यापासून इथं वाऱ्या करतो, 21 वाऱ्या करतो. आणि मला असं थोडं पण चालता येत नव्हतं आणि जर थोडंसं चालायचं म्हणलं 500 मीटर तरी मला दम येत होता आणि मला चालता थोडंसं येत नव्हतं. आता मी बाळूमामाच्या कृपेनं खूप, म्हणजे मी सकाळी 3 ते 4 किलोमीटर चालतोच सकाळी सकाळी आणि माझं खूप बरं झालंय. आणि
सांगा, सांगा.
बस एवढंच. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
ए, शिवा सांग. कवा सोडलास, कसं केलास? महिला मंडळ कुणाला कुणाला ते महिला मंडळ उठा कोणतं एक दोघी.
माझं नाव शिवाजी पंडित नागरगोजे. मी देवाच्या वाडीचा आहे. मी गावामध्ये बाळूमामाचं खूप प्रकटले होते, पण माझा विश्वास नव्हता की बाळूमामा हे असं अंधश्रद्धा आहे, ते माझा विश्वास बसत नव्हता. तरी माझा मित्र लई आग्रह केला की तू एक वेळेस येऊन बघ. मग मित्रांनो मला घेऊन आले. मी खूप दारू प्यायचो, मला काही समजत नव्हतं. शहाण्या माणसानं सांगलं की असं करू नको बाबा, तर मी त्याचं ऐकायचं नाही की तू किती शहाणा आहेस, तू किती हुशार आहेस ते मला माहित आहे, आणि तू जा तू तुझ्या घरी म्हणायचं. मला मोठ्या माणसाचा आधार नव्हता आणि मला काहीच समजत नव्हतं की मी काय करालो. माझे वडील आई भरपूर समजून सांगायचे की बाबा तू असं करू नको, तुला काहीतरी हे करायचं आहे. मी आई वडिलांचा सुद्धा मान ठेवायचं नाही, मोठ्या माणसाचा मान ठेवायचा नाही. खूप दारू प्यायचो, जेवण पण जात नव्हतं. माझी तब्येत एकदम डाऊन झाली होती. आज बाळूमामाच्या कृपेने माझी पाचवी वारी संपली आहे आणि बाळूमामाच्या कृपेने माझी दारू सुटली. माझे जे संकट होते ते संपूर्ण काही संकट राहिलं नाही आणि आज मी पाचवी वारी कंप्लीट केलो. बाळूमामाच्या इथं आम्ही मला फरक पडल्यानंतर पंगत दिली, गावामध्ये महाराजांना नेऊन सवारी केली, पालखी काढली आणि बाळूमामाच्या कृपेने आज माझा खूप आनंद झाला आहे. तरी बाळूमामाला मी नतमस्तक होतो.
बाळूमामाच्या नाव.
बाळूमामाच्या नावानं जय जय बाळूमामाच्या नावानं.
चिमटभर भंडारा देत आहे आपल्याला जरूर करून. माझं काही नाही, ते भक्ताचंच आहे. त्या अशा दिशेनं चालतोय. आपल्या देवाच्या वाडीला गेला, देवाच्या वाडीनं 60-70 हजार रुपये गोळा करून पंगत करून आपल्या घोड्याची मिरवणूक काढून पूजा करून 60-70 दिले. तसंच रुईला गेल्या, रुईला देखील 80-90 हजार रुपयाची देणगी दिली, राम मंदिरासाठी देणगी दिली. रुईमध्ये देखील 2-3 पंक्ती केल्या, जेवायला करून गावाला जेवण करून देणगी देऊन वाट लावून सन्मानानं कपडे करून वाट लावून दिले. तसंच आपल्या भक्ताला देखील सांगतो की आपण व्यसन मुक्त जरूर करा. कुठलाच गांजा, कुठली दारू, आपण व्यसन कुठलंच काही घेऊ नये. का तर बाळूमामाच्या कृपेनं एवढंच माझं सांगणं आहे की सगळ्या भक्ताला देखील जसं असं बोलला, जसं असं सांगला, तसं व्यसन मुक्त आपण चौकट जर गाजलं तरी आपल्या बाळूमामाचं देखील नाव होईल. कुणाला लेकरं होतील, कुणाला बाळं होतील, कुणाचा कॅन्सर कमी होईल, कुणाचा आजार कमी होईल, कुणाचा असं काही कमी होईल, तर कीर्ती आपल्या बाळूमामाची देखील, बाळूमामाच्या नावाखाली आपण देखील चांगले राहतात. एवढंच आपण सांगून आता आरती करायची आहे. आरती झाल्यावर महाप्रसाद सगळ्यांना घेण्याची कृपा करावी. असंच आपण मनाभावातून बाळूमामाची सगळ्यांना सेवा करावं, कुण्या देवाची करावं, एकाच म्हणून नाही पण देवाची सेवा करावं.
देवाची सेवा केल्यावर कुठंच काही कमी पडत नाही. आपण देखील खालच्या टप्प्याचे होताव आणि अजून बी खालीच आहो. आपण देवाच्या वरी कुठंच नाही. जे देव करील ते आपण करचाल. देवाचंच आहे सगळं. तर या कृपेला सगळ्या भक्ताला विनंती आहे, जसं आपण करायला तसं तुम्ही करा. अजून सोडून द्या, दारू सोडून द्या, गांजा सोडून द्या, कुठे पत्ते सोडून द्या. सगळ्यांना विनंती आहे. आपण एवढे चार शब्द सांगून आता बाळूमामाची आरती करू. आरती केल्यावर सगळ्यांना महाप्रसाद घ्या. एकाला गुणाला 10 जणांना बोलत ते सगळे एकच आहे, एका नाही बोलत ते एकच आहे. तसं आपण सगळ्यांना बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं, जय बाळूमामा.